बासरी ग कृष्णा वाजवितो बासरी बासरी ग.
तर मित्रांनो, इकडे संदीपने रोपं आणलेत लावायला चिखलामध्ये. हा इथे एक शिंदे काकांचा कुत्रा आला आहे शेतामध्ये आणि पतंग आणि सुंदर. तर इकडे शिंदे काकांच्या शेतामध्ये बोलावलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपणाला सर्वांनाच माहिती आहे कोकणामध्ये आता भात शेतीला सुरुवात झालेली आहे सगळीकडे. तर आमच्या इकडे आता भात शेतीला सुरुवात झालेली आहे. तर सध्या आता लावणी चालू आहे. तर भाताची रोपं आता बऱ्यापैकी आलेली आहेत आणि आता लावणीला सुरुवात झालेली आहे. तर लावणी कशा प्रकारे आता चालू आहे ते आपण बघूयात. तर मित्रांनो, इकडे पाठीमागे दिसत आहे ना ते शिंदे काकांचं घर आहे आणि त्यांच्याकडे आमच्या काकांचं जोत आहे. तर ते जोत घेऊन गेलेत त्यांची भात लावणी करायला. तर आपण आता बघूयात, पाठीमागे जोत बांधलेलं आहे, तर जाऊयात पाठीमागे, चला. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, इकडे काकांचं जोत आहे आणि इकडे आता सध्या आपल्याकडे भात शेतीला सुरुवात आहे, लावणीला सुरुवात झालेली आहे आणि इकडे आता भात लावणी चालू आहे, ते पाहू शकताय. आपण पुढे जाऊन बघूयातच. तर मित्रांनो, आपणाला सर्वांनाच माहिती आहे कोकणामध्ये आता भात शेतीला सुरुवात झालेली आहे. तसेच आमच्या इकडेही भात शेतीला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता, हे पूर्ण शेत शिंदे काकांचं आहे. आता शिंदे काकांच्या शेतामध्ये भात लावणीला सुरुवात झालेली आहे. तर तिकडे शिंदे काका आहेत आणि इकडे आमच्या काकांचं हे जोत आहे, तर जोत आहे त्यांचं. तर पतंग आणि सुंदर त्यांचा जोत बोलवलेला आहे. तर तिकडे नांगरणी चालू आहे. आणि मित्रांनो पाहू शकता, इथे भाताची रोपं बऱ्यापैकी आलेली आहेत तिथे खालती. हे आता भाताची रोपं बऱ्यापैकी आलेली आहेत, ती आता काढून झालेली आहेत. आणि आता इकडे आपले एक माणसं आहेत, तर भाताची रोपं आता ते चिखलामध्ये लावत आहेत. यामध्ये पूर्णपणे चिखल झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही भाताची रोपं आहेत. काकी, किती दिवसांनी आता आपण लावतोय?
हे आज रोपाला 21 दिवस झाले.
21 दिवस झाले.
हो.
तर मित्रांनो, 21 दिवस या रोपाला झाले. आता 21 दिवसांनी आता लावणी चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकता, किती किती रोपं लावताय?
4 4 5 5.
4 4 5 5.
होय.
कोणतं आहे बियाणं?
हे सारथीच आहे.
सारथी.
सारथी.
तर मित्रांनो, सारथीचं बियाणं आहे. पाहू शकताय, हे आता रोपं बऱ्यापैकी झालेली आहेत. हे बघा. मी पण एकदा ट्राय करतो. हे सगळं शेत या शिंदे काकींचं आहे. शिंदे काकी, आता लावणीला केव्हापासून, आजपासूनच सुरुवात केलात ना?
हा, आजपासूनच.
हा, आजपासूनच त्यांनी सुरुवात केली.
होय.
मी आता थोडं ट्राय करतो. कसं लावतात?
ठीक बाबा, ठीक.
हा, किती चार चार, किती चार चार रोपं लावायची?
ठीक बाबा. 4 4 लाव, 5 5 लाव.
नंतर आपण पण ट्राय करूया.
मित्रांनो, मला आता बऱ्यापैकी जमत आहे ही भाताची रोपं लावायला. तर आता इकडे माणसं लावत आहेत आणि आता आपण तिकडे पुढे जाऊन बघूयात. तर पुढे तिकडे आता जोत चालू आहे. तर मित्रांनो, हे काकांचं जोत आहे, पतंग आणि सुंदर. तर इकडे शिंदे काकांच्या शेतामध्ये बोलवलेलं आहे. इकडे पाहू शकताय, तिकडे आहे पतंग आणि हा सुंदर. तर इकडे आता मळीची चिखल चालू आहे. जोत फिरवलं ना की कडेबरोबर नांगर लागत नाही, त्याच्यामुळे ते कोपरे काढायला लागतं. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता आता मळी पूर्णपणे आता भाताची याच्यामध्ये रोपं लावून झालेली आहेत. इकडे थोडंसंच बाकी आहे. इकडे आपली माणसं इकडे भाताची रोपं लावतात चिखलामध्ये. तर मित्रांनो, आता सगळीकडेच कोकणामध्ये भात शेतीला सुरुवात झाली आहे जोरदार आणि तसेच आपल्या इकडेही आता जोरदार सुरुवात झालेली आहे. इकडे पाहू शकता, इकडे आता कोकणातील वातावरण बघायला खूप छान आणि भारी वाटतं बघा. पाऊस थोडा कमी आहे म्हणून आता थोडा उत्साह येतोय भात लावायला. तर मित्रांनो, हे बैल आहेत काकांचे, पतंग आणि सुंदर. याचे आपण व्हिडिओ बघितलेच होते. इकडे हा संदीप आला हा दातक्या घेऊन. तर मित्रांनो, हा दातका आता या चिखलामध्ये घालायला लागतो, कारण का या दातका घातल्याने इकडे या या मळ्यातील ही मोठी मोठी ढेपं आहेत त्यांची लेवल होते, त्याच्यासाठी तो दातका घातला जातो. तर आता चिखल होते इथे. तर मित्रांनो, हा दातका आहे. या दातक्यावरती आता बैल घातले जातात, कारण का या दातक्यावरती बैल घातल्याने मातीची मोठी मोठी ढेपं आलेत ती बारीक होतात आणि त्यानंतर पूर्णपणे ही मळीची लेवल होते आणि त्यानंतर मग जी भाताची रोपं आहेत ती लावायला एकदम सोपी सोपी पडतात, त्याच्यामुळे हा दातका घातला जातो. आता तिकडून बघा, व्यवस्थित आता चिखल होते या मळीची. बघा, एका साईडने पूर्णपणे आता लेवल होते त्या चिखलाची. तर पावसाळ्यात भात शेतीला सुरुवात झाली की शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर मोठा आनंद असतो. इकडे पाहू शकता, प्रत्येक शेतकरी खूप आनंदात असतो. अशाच प्रकारे सर्वत्रच कोकणात भात शेतीला जोरदार सुरुवात असते. शेतकरी मोठा उत्साहात आणि आनंदात असतो. इकडे पाहू शकता, इकडे सर्व माणसं आता भात रोपं काढण्यासाठी बसलेले आहेत.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे आता आपली माणसं इकडे भाताची रोपं काढतायत. तर बघूयात पुढे जाऊन. हे आता जे भाताची रोपं आहेत ते काढून मग चिखलामध्ये लावली जातात. हा इथे एक शिंदे काकांचा कुत्रा आला आहे शेतामध्ये आणि इथे मध्ये ते मालकीन आहे शिंदे काकी. हो शिंदे काकी, हा तुमचा कुत्रा पण आला इथे शेतात.
बोल बाबा. काम कामाला येतो तुला, घरी राहत नाही.
हा होय, हां. तर मित्रांनो पाहू शकता इकडे आपली इकडे माणसं आहेत, भाताची रोपं काढतायत. झालं की नाही भाताची रोपं काढून?
नाही बाबा, आजच सुरुवात आहे.
हा आज सुरुवात आहे ना.
हो.
हां हां. काय म्हणताय बाकी?
काय मग 2 दिवस बघायचा.
आता शेतीला सुरुवात झालेली आहे, कसं वाटतंय?
मजा बरं वाटतं जरा, शेती केल्याशिवाय बरं नाही वाटत.
हा होय ना, शेतीचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो काय?
हो.
हा
हा, शेती केल्याशिवाय माणसांना चांगलं वाटत नाही.
हो. तर मित्रांनो पाहू शकता इकडे आता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती किती हास्य आहे इकडे पाहू शकता. तुम्ही मोठ्या आनंदाने शेती करता?
होय.
हा. आता शेतीला सर्वत्र सुरुवात झालेली आहे, तशीच आमच्या इकडेही शेतीला सुरुवात झालेली आहे.
होय.
तर आता इकडे सर्व माणसं आहेत, त्यांना विचारूयात ते गाणं बोलतात का विचारूयात. हो काकी, जरा गाणं बिणं मला बोला काहीतरी.
गडी ग या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग, कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
तिचा गाणा तिचा बरा आहे.
कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग, कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग. या बासरीच्या वाजने आवाजाने ग, या बासरीच्या वाजने आवाजाने ग. या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग, या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग. सुरेखा झाली बावरी बावरी ग, सुरेखा झाली बावरी बावरी ग. ही सुरेखा झाली बावरी बावरी ग, ही खांद्यावर गोंगडी गोंगडी ग, ई खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. खांद्यावर गोंगडी गोंगडी ग, या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
या बासरीच्या वादने अवधानी ग. या बासरीच्या वादने अवधानी ग.
या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग. या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग.
ही उर्मिला झाली बावरी बावरी ग. ही उर्मिला झाली बावरी बावरी ग.
ही उर्मिला झाली बावरी बावरी ग. ही उर्मिला झाली बावरी बावरी ग.
ही खांद्यावर बासरी गोंगडी ग. ही खांद्यावर गोंगडी गोंगडी ग.
या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग.
कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
कृष्ण बासरीच्या वादने अवधानी ग. या बासरीच्या वादने अवधानी ग.
या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग. या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग.
ही अनिता झाली बावरी बावरी ग. ही अनिता झाली बावरी बावरी ग.
ही अनिता झाली बावरी बावरी ग. ही अनिता झाली बावरी बावरी ग.
ही खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. ही खांद्यावर गोंगडी गोंगडी ग.
या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग. या खांद्यावर गोंगडी गोंगडी ग.
वाजवितो बासरी बासरी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग. कृष्ण वाजवितो बासरी बासरी ग.
कृष्ण बासरीच्या वादने अवधानी ग. या बासरीच्या वादने अवधानी ग.
या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग. या बासरीच्या आवाजाने आवाजाने ग.
ही वंदना झाली बावरी बावरी ग, ही वंदना झाली बावरी बावरी ग.
या वंदना झाली बावरी बावरी ग, ही वंदना झाली बावरी बावरी ग.
तर मित्रांनो, पाहू शकता, अतिशय सुंदर प्रकारे या आपल्या माणसाने गाणी बोललेत. तर अशीच खूप कोकणामध्ये मजा असते, कारण का हे शेती करतावेळी जे गाणं बोलून जे शेती करतात, तर अतिशय त्यांना उत्साह आणि आनंद येतो काम करायला. तर मित्रांनो, पाहू शकता, इकडे संदीपने रोपं घेतले आहेत खांद्यावरती. आता तो चिखलामध्ये लावायला घेऊन जातो आहे. तर तिकडे माणसं पुढे गेलेत आता. तर मित्रांनो, इकडे संदीपने रोपं आणलेत लावायला चिखलामध्ये. हो संदीप.
हा.
काय थोडीच आणलास?
हा.
थोडीच रोपं आणलास?
अजून आणतोय.
हां हां हां. तर इकडे संदीपने रोपं आणलेत आणि इकडे आपली माणसं आहेत, चिखलामध्ये भाताची रोपं लावतात इकडे. तर इकडे काका आहेत, दुसऱ्या माळीची चिखल करतायत. आता त्या माळीची चिखल झालेली आहे, आता या माळीमध्ये आलेत. तर मित्रांनो, आता या मळीची पूर्णपणे चिखल झालेली आहे आणि आता इकडे आपली माणसं इकडे भाताची रोपं लावत आहेत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता, अशा प्रकारे कोकणामध्ये भात शेतीला जोरदार सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आताच आपण बघितलं ही शेतकरी माणसं किती मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने एकजुटीने शेतात काम करतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आपण आता आनंद बघितला. तर अशीच आता कोकणामध्ये जोरदार भात शेतीला सुरुवात झालेली आहे आणि तशीच आमच्या इकडे भात शेतीला सुरुवात झालेली आहे, आपण आता बघितलं. तर मित्रांनो, अशीच ही माणसं एकजुटीने सतत शेतात काम करत असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.